मोठ्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्यांनी वेशभूषा केलेली आहे, तर ती वेशभूषा आपण बघूया आणि प्रत्येक स्त्रीचं काय कर्तृत्व आहे ते बघूया. काम करतात त्या सावित्रीबाई फुलेंच्या कार्यामुळे आपण उभे आहोत आणि
मला सुशिक्षित भारत बनलेला पाहायचा आहे, म्हणून म्हणते, शिकलेली आई घर पुढे नेई. चला सर्व मुली शिकून पुढे जाऊया आणि पूर्ण कुटुंबाला.
मी आहे भारताची पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. जसं घर चालवते तसं देशाचा कारभार चालवूया आणि देशाला पुढे नेऊया. म्हणून माझे शेवटीचे शब्द, मेरे खून का एक एक कतरा देश को मजबूत करेगा.
मी आहे भारताची पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. चला देशाचे प्रतिमा उंच करूया, देशाचे नाव उज्ज्वल करूया.
पहिली महिला राज्यपाल सरोजिनी नायडू. मी राज्यपाल म्हणून 1947 ते 1949 पर्यंत.
सानिका पाटील, इयत्ता आठवी.
मी आहे स्वतंत्र भारताची पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. 1963 ते 1967 सालीपर्यंत मी उत्तर प्रदेशाची मुख्यमंत्री.
सरला ठकराल, भारतातली पहिली वैमानिक, एकटीनं विमान उडवलेलं आणि तेही स्वातंत्र्यपूर्व काळात. शापिया.
नमस्कार, मी आहे भारताची पहिली महिला पायलट म्हणजेच वैमानिक. माझे नाव सरला ठकराल. 1936मध्ये 21व्या वर्षी विमान चालवण्याचे लायसन मिळवले आणि मी एक
मीना जमादार, इयत्ता आठवी.
नमस्कार, मी आहे भारतीय एअरलाइन्समध्ये वैमानिक पदावर पायलट म्हणून विमान उडविणारी दुर्गा बॅनर्जी आणि
भारतातील पहिली महिला रेल्वे ड्रायव्हर सुरेखा यादव. मी 1988 साली पहिली रेल्वे चालवून दाखविली.
महिला गिर्यारोहण बचेंद्री पाल, जी माउंट एव्हरेस्ट चढून गेले, जो दिवस 1984चा होता. महिला IPS officer Kiran Bedi, जी सेवा मी 1975 पासून सुरू केली.
भारताची पहिली महिला IAS officer म्हणजेच कलेक्टर अन्ना राजम मल्होत्रा. 1951मध्ये मी सेवा सुरू केले. शिक्षण घेऊन आपण काहीही करू शकते हे सत्य आहे.
नमस्कार, मी आहे भारतातील पहिली महिला इलेक्ट्रिकल इंजिनियर ए ललिता. 1943मध्ये इंजिनिअरिंग पूर्ण केले व दाखवून दिले की आपणही कमी नाही.
मी आहे भारतातील पहिली महिला बिझनेस वुमन किरण मजुमदार शॉ. भारतातील अग्रणी कंपनीची. आपण मुलीही मोठे मोठे बिझनेस सांभाळू शकतो, वाढवू शकतो.
भारतातील पहिली अंटार्क्टिक समुद्र पोहून जाणारी भक्ती शर्मा. मी -40 ते -70 अंशी पर्यंतच्या थंडीत विश्व रेकॉर्ड बनवला. हेच माझे यश. धन्यवाद.
एक पाय नसताना माउंट एव्हरेस्टवर चढाई करणारी आणि रेकॉर्ड बनविणारी अरुणिमा सिन्हा.
भारतातील जुळ्या मुलांची आई बॉक्सर मेरी कॉम, पाच वेळा विश्व
पहिली महिला फायर फायटर हर्षिनी कानेकर.
मी आहे
पहिली महिला बुद्धिबळ खेळाडू तानिया सचदेव. मी 2005मध्ये ग्रँड मास्टर आणि 2008मध्ये इंटरनॅशनल मास्टर बनले.
आहे भारतातील पहिली महिला Inter Service Guard of Officer Pooja Thakur. अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा यांच्या बरोबर परेड केला.
एक भारतीय शिक्षणतज्ज्ञ, लेखिका आणि इन्फोसिस फाउंडेशन या धर्मादाय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सुधा मूर्ती. मी कर्नाटकात 70,000 ग्रंथालये, 16,000 शौचालये आणि पूरग्रस्त भागात 2300 घरे बांधली. असे सामाजिक कार्य करते. मुलीसुद्धा हे सर्व करू शकतात. धन्यवाद.
मी आहे पहिली भारतीय महिला अंतराळवीर कल्पना चावला. 1997मध्ये मी अंतराळवीर यंत्रेत प्रवास केले.
मी आहे भारतातील एक मोठी बिझनेस वुमन सावित्री जिंदल. माझे शिक्षण नववी पास, परंतु पतीच्या मृत्यूनंतर त्यांचा बिझनेस सांभाळत.
रसायनशास्त्रामधल्या भारतातल्या.
नमस्कार, मी आहे भारतातील पहिली पदवीधारक म्हणजेच PhD धारक शास्त्रज्ञ. मी 1933मध्ये रसायनशास्त्रात शास्त्रज्ञ केले. आपण मुलीसुद्धा शास्त्रज्ञ होऊ शकतो.
कोणी बिराजदार हिनं सादर करायचं.
नमस्कार, मी आहे संयुक्त राष्ट्र महासभेची अध्यक्ष विजयलक्ष्मी पंडित. जगातील पहिल्या महिला अध्यक्षा 1953 साली बनले आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांची बहीण आहे. आपणही राष्ट्रसंघाच्या मोठ्या पदावर काम करू शकता.
नमस्कार, मी आहे भारतातील पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी. मी पुण्याची, पण मी नवऱ्याच्या इच्छेनुसार शिक्षण घेतले आणि भारतातील पहिली डॉक्टर महिला बनले.
मी आहे भारतातील पहिली महिला रिक्षा ड्रायव्हर शीला दावरे. मी आहे परभणीची, परंतु मी 18व्या वर्षापासून 1988 सालापासून रिक्षा चालवते.
नमस्कार, मी आहे भारतातील पहिली महिला मुख्य न्यायाधीश लीला सेठ. मी 1978 साली दिल्ली उच्च न्यायालयाची न्यायाधीश बनले आणि उत्कृष्ट कामे केले.
आहे डॉक्टर आदिती पंत, अंटार्क्टिका खंडावर जाणारी पहिली पहिली भारतीय महिला समुद्र वैज्ञानिक आहे आणि
बँकेची पहिली महिला अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य. मी SBIची चेअरमन पदावर 2013 ते 2017 पर्यंत काम करून विविध नवनवीन योजना राबविले.
महाराष्ट्रातील पहिली ST bus driver. मी बस चालवते. अर्चना अत्राम. मी बस चालवते. मला बस चालवायला खूप आवडते.
योगिता रघुवंशी. माझे शिक्षण आहे BCom LLB, पण मला वकिलीमध्ये यश न मिळाल्याने मी उदरनिर्वाहासाठी निर्णय घेतला, ट्रक चालवण्याचा निर्णय घेतला. अनेक.